एखाद्या राजकीय पक्षावर निष्ठा कशी असावी, पक्षाचा प्रचार प्रसार करण्यासाठी संपूर्ण जीवन समर्पित करणे काय असते, याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सिन्नर तालुका भाजपाचे ज्येष्ठ दिवंगत पदुकाका गुजराथी. त्यांना हे जग सोडून शनिवार दिनांक 23 डिसेंबर रोजी 3 वर्ष पूर्ण झाल्याने सिन्नर तालुका भाजपा व त्यांच्यावर निस्सीम प्रेम करणाऱ्या सिन्नरकर यांच्या वतीने त्यांच्या निवासस्थानी तृतीय पुण्यस्मरण दिन साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. पदुकाका गुजराथी हे भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय व राज्य पातळीवरील वरिष्ठ नेत्यांमध्ये सर्वांचे निकटवर्तीय होते. पदुकाकांची पक्षनिष्ठा, पक्षासाठी समर्पित होऊन काम करण्याची वृत्ती, वेळप्रसंगी पदरमोड करून स्वतः वैयक्तिक आर्थिक झळ सोसून पक्षाच्या पडतीच्या काळात त्यांनी सिन्नर शहरातील असंख्य साथीदाराच्या साथीने पक्ष संघटना जिवंत ठेवली. केंद्रीय मंत्री स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या पदुकाका गुजराथी यांचे 3 वर्षापूर्वी वयाच्या 83व्या वर्षी निधन झाले. त्यामुळे पक्षाचे व सिन्नरकरांचे मोठे नुकसान झाले. मात्र त्यांच्या आठवणी सदैव जागरूक ठेवून सिन्नर तालुका भाजपाचे पदाधिकारी तालुक्यात पक्षवाढीसाठी लढत आहे. त्यामुळे पदुकाका गुजराथी यांच्या तृतीय पुण्यस्मरणा दिनानिमित्त शनिवार दिनांक 23 डिसेंबर रोजी त्यांच्या निवासस्थानी पदुकाकाच्या प्रतिमेचे पूजन करून अनेकांनी त्यांना अभिवादन केले व त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. या प्रसंगी माजी आमदार राजाभाऊ वाजे, भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हांडे, सविता कोटुरकर, विठ्ठल जपे, रमेश नागरे, तालुकाध्यक्ष भैरू दळवी, शहराध्यक्ष मुकुंद खर्जे, महिला शहराध्यक्षा देवयानी वाघ, किरण सांगळे, संदीप गुजराथी, विशाल क्षत्रिय, संकेत काकड, अतुल गुजराथी, रोहिणी कुरणे, गोपाळ भराडे, किशोर देशमुख, राहुल इनामदार, महेश गुजराथी आदींसह सिन्नरकर उपस्थित होते. SN न्यूजसाठी गणेश शिंदे.
पदुकाका म्हणजे भाजपचा या ठिकाणी सूर्य होता, ज्यांचा प्रकाश या ठिकाणी जिथपर्यंत पडेल तिथपर्यंत या ठिकाणी भाजपचं तिथं अस्तित्व आपल्याला जाणवत होतं. पदुकाकांनी जे काम केलं ते संघटनात्मक दृष्टिकोनातून या ठिकाणी काम केलं. अनेक व्यक्तींचे अनेक पैलू असतात, काही संघटनात्मक काम करतात, काही या ठिकाणी वैचारिक लेवलवरती काम करतात, काही जण या ठिकाणी इतर गोष्टींवरती काम करतात, परंतु संघटनात्मक काम जे करायचं ते फक्त पदुकाकांनी. आत्ता जयंत बाबू या ठिकाणी आम्हाला म्हणाले का तुम्ही दोघं एका मोटरसायकलवर फिरत होते, एकदम खरं आहे. ते तालुका अध्यक्ष आणि मी शहर अध्यक्ष, आम्हाला परत तिसरा जोडीदारही नाही काही नाही, आम्हीच दोघं या ठिकाणी मोटरसायकलवरती फिरायचं, हे एकदम खरं आहे. आणि ही सगळी काकांची मर्जी होती. संदीप शेठला सगळं माहिती आहे. संदीप या ठिकाणी काका आम्हाला बोलून घ्यायचे, उद्यापासून तुम्ही शहर अध्यक्ष, बरं चला उद्यापासून शहर अध्यक्ष.
परत या ठिकाणी त्याला सरचिटणीस नाही, नाही उपाध्यक्ष नाही, कोणी नाही. आम्ही या ठिकाणी मग पुढे ते काम करायचं, काकांनी या ठिकाणी थोडीफार मदत करायची, दिवस रात्र या ठिकाणी पक्षाचं काम करायचे. अशी दररोजची दिनचर्या या ठिकाणी काकांच्या मार्गदर्शनाखाली होत होती. असे काका या आम्हाला या ठिकाणी सोडून गेले, परंतु ते जरी गेले तरी असं वाटतं का काका अजून आहे आपल्यामध्ये, काका इथून बसलेले आहे गल्ल्यावरती, असा आम्हाला अजूनही आभास होतो. आणि त्यांच्या रूपाने या ठिकाणी संदीप शेटने ती धुरा हाती घ्यावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
आपल्यातून जाऊन 3 वर्ष पूर्ण झालेले आहेत. काका हे आपले पक्षाचेच नव्हते तर आमच्या घरातले सदस्य होते. आज काका गेल्याची उणीव आम्हाला वेळोवेळी भासते आणि पदू काका गेल्याने आमच्या म्हणजे बरेच अशी पोकळी निर्माण झालेली आहे. जेव्हा जेव्हा अडचणी येतात तेव्हा तेव्हा आम्हाला पदू काकाची आठवण आल्याशिवाय राहत नाही. पदू काकासारखे कार्यकर्ते सिन्नरमध्ये आणि भारतीय जनता पार्टीमध्ये होणे नाही. असे इमानी इतबारी काम करणारे कार्यकर्ते खूप होतात, खूप जातात, पण पदू काकासारखे एकच कार्यकर्ते असा लाभला होता की त्यांनी BJP पक्षात कधीही मान अपमान आणि कोणाच्या बोलण्यावर लक्ष न देता त्यांचे कामं सरळ करीत राहिले आणि सर्वांना एकत्र घेऊन एकजुटीने काम केले. असे सर्व BJP मधील कार्यकर्त्यांनी एकजुटीने कामं करावे, सर्वांचा मान सन्मान ठेवावा, एवढीच काकांची इच्छा होती.
पदू काका गुजराथी हे आमचे गुरु, आज त्यांचा तिसरं पुण्यस्मरण आहे. पदू काकाच्या बाबतीत सांगायचं जर ठरलं तर मी ज्यावेळेस तालुका अध्यक्ष होतो त्यावेळेस माझ्याबरोबर मोटरसायकलवर फिरायचे. आम्ही पूर्ण तालुक्यात मोटरसायकलवर प्रत्येक गावागावात गेलो आणि पदू काकांनी कधी असं म्हटले नाही का बाबा तुम्हीच खर्च करा, ते स्वतःहून प्रत्येकाला खर्च करायचे आणि पदरमोड करायचे. असे हे पदू काका आपल्यातून गेल्यामुळं आपल्या BJPला खूप खिंडर पडल्यासारखं झालेलं आहे. एवढे बोलून मी.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय पदुकाका गुजराथी यांना आपल्यातून जाऊन आज 3 वर्ष झाले. आज त्यांची पुण्यतिथी. पदुकाकांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने, सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. जय हिंद, जय.
आज पदुकाकांची तृतीय पुण्यस्मृती, या पुण्यस्मृतीनिमित्त आपण सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते इथे जमलेले आहोत. खरं तर पदुकाकांना मी अगदी माझ्या बालपणापासून बघत आलेलो आहे. जसं सिन्नरमध्ये मी साधारण
राजकारणाच्या वेगळ्या वाटेने चालत असताना एकच लक्षात येतं, जेव्हा भारतीय जनता पक्षाला किंवा जनसंघाला कोणी ओळखत नव्हतं तेव्हा या घरावर भारतीय जनता पक्षाचा झेंडा हा पहिल्यापासून कायम राहिला आणि निवडणुका असो नसो फक्त भारतीय जनता पक्षाचं काम काकांनी आयुष्यभर केलं.
काकांच्या बाबतीत सगळ्यांनाच माहीत आहे, परंतु माझी एक वेगळी आठवण काकांची आहे की काका आणि मी करोना आम्हाला दोघांना बरोबर झाला. आम्ही एकाच हॉस्पिटलमध्ये दोघं बरोबर ॲडमिट होतो आणि आम्ही दोघं पहिले 3 दिवस मी माझ्या रूममधून बाहेर निघालो नाही, परंतु तिसऱ्या दिवसानंतर जेव्हा मला बरं वाटायला लागलं तेव्हा मी रोज काका समोरच्या रूममध्ये होते, मी रोज काकांना जाऊन भेटत होतो आणि बसत होतो. मी 14 तारखेला माझा डिस्चार्ज झाला आणि तेव्हा मी काकांना भेटायला गेलो. काका मी घरी चाललो, तर काका मला म्हटले आता मी कधी येणार? म्हटलं 1-2 दिवसात तुम्हाला सोडणार आहे. असे त्यांची एक समजूत घालून मी निघून आलो, परंतु त्याच्यानंतर काकांची काही भेट होऊ शकली नाही. काकांचे जसे संबंध होते तसंच माझ्या दृष्टीने माझ्या वैयक्तिक जीवनात काकांचा मुलगा संतोष हा माझा जीवाभावाचा मित्र होता आणि अजून एक वर्षही म्हणजे एक वर्षही झालं नाही, अचानकपणे त्याचे निधन झालं. हा धक्का कुटुंबियांना पण आणि आमच्यासारख्या त्याच्या या कुटुंबावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांना फार मोठा आहे. अजूनही त्या धक्क्यातून आम्ही मित्रमंडळी सावरलेली नाही, परंतु तरीसुद्धा हे कुटुंब आणि आपण सर्वजण कौटुंबिक स्नेहाने जोडलेले गेलेलो आहोत. मला आठवतं की भाऊसाहेब शिंदे आम्ही काका इथं याच जागी खिडकीत बसून राहायचे आणि पहाटे 3 पासून काका जागे असायचे आणि 5 वाजता पेठेतलं पहिलं दुकान काकांचं उघडायचं आणि काका तेव्हापासून सगळ्यांची भेटीगाठी होत राहायच्या. परंतु काका गेले, संतोषही गेला आणि हे कुटुंब थोडं असं चलबिचल झाल्यासारखं झालेलं असताना सुद्धा आपण सर्वजण ज्या प्रेमाने काकांकडे येत होतो त्याच प्रेमाने आज सर्वजण तसेच काकांच्या या कुटुंबाशी जोडलेलो आहोत. मला वाटतं ही काकांची कमाल होती.
पदुकाका गुजराथी यांना आपल्या सर्वांमधून जाऊन आज 3 वर्ष पूर्ण झाले. वयाच्या 83व्या वर्षी ते आपल्या सगळ्यांना सोडून गेले. भारतीय जनता पार्टीची स्थापना 1980 साली झाली. तेव्हा सुरुवातीला हा पक्ष फक्त गुजरात्या मारवाड्यांचा पक्ष अशा पद्धतीने हेटाळणी केली जायची आणि पदुकाकासारखा एक गुजराती माणूस अतिशय भक्कमपणे या पक्षाची धुरा सांभाळत होता. म्हणजे आज ज्या पद्धतीने सिन्नरमध्ये आम आदमी पार्टीची जशी अवस्था आहे तशी अवस्था भारतीय जनता पार्टीची 1980 साली होती. आणि काकासारखा माणूस कोणालाही न डगमगता, खरं तर गुजराती आणि मारवाडी माणसं ही घाबरणारी माणसं असतात, ही कोणाच्या अध्यात मध्यात पडत नाही, राजकारणाचा भाग घेतच नाही. परंतु काका हा निडर माणूस होता, कोणालाही कधी घाबरले नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये 1980 साली त्यांनी सर्वप्रथम पक्षाची धुरा वाहिली.
तेव्हापासून ते त्यांच्या श्वासाच्या शेवटच्या घटकेपर्यंत ते भाजपमध्ये राहिले. केवळ इतकंच नाही तर पक्षासाठी त्यांनी खर्चसुद्धा केला, खिशातून पैसे खर्च केले. जे काही या धंद्यात पैसे मिळत होते स्वतःच्या खिशातून खर्च करून पक्ष मोठा केला. अशा प्रकारची ही महान व्यक्ती आपल्या सर्वांमध्ये जाऊन आज 3 वर्षे पूर्ण झालेली आहेत. त्यांच्या पश्चात त्यांच्याचप्रमाणे कामकाज करत आहेत आमचे संदीप भाऊ. आम्ही सगळ्यांनी आज मिळून ठरवलेलं आहे, जसं पदू काकांना काका म्हणून उल्लेख करत होते तशाच पद्धतीने आजपासून आम्ही संदीप भाऊंना संदीप काका म्हणून आम्ही त्यांचा उल्लेख करणार आहोत. हे आज पदू काकांच्या पावलावर पाऊल टाकून चाललेले आहेत. काकांबद्दल थोडंसं पाठीमागचं जाऊन सांगायचं ठरलं तर स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्याबरोबर काकांनी जेवण केलेलं आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे काकांच्या ह्याच घरामध्ये किमान 7-8 वेळा येऊन गेलेले आहेत. अशा पद्धतीने काकांनी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांच्या मनामध्ये स्वतःबद्दल जिव्हाळा, प्रेम, आत्मीयता निर्माण केली. ती का तर स्वतःला पक्षाच्या कामामध्ये पूर्णपणे मनाने आणि धनाने पूर्णपणे झोकून दिल्यामुळे अशा ह्या महान व्यक्तीला आपल्या सर्वांमधून जाऊन आज 3 वर्षे पूर्ण झालेली आहेत. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.